राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Pimpri Chinchwad शहर जिल्हा व सामाजिक न्याय विभागाच्या वतीने अक्षय भालेराव नांदेड यांनी भीमजयंती साजरी केली म्हणून आणि गिरिरत्न तबकले या मातंग बंधूची लातूर येथे जातीवादी मानसिकतेतून निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांना न्याय मिळवून देण्यात राज्य सरकार अपयशी ठरले आहे. त्यामुळे राज्य सरकारचा निषेध करण्यासाठी दिनांक आठ जून दोन हजार तेवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात शहरातील प्रमुख नेते यांच्या नेतृत्वात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष अजित दामोदर गव्हाणे, अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग संजय दयानंद अवसरमल, महिला अध्यक्ष सामाजिक न्याय विभाग गंगा संजय धेंडे हे उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहुयात.
करायचं. अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम. या भाजपवाल्यांचं करायचं काय? या भाजपवाल्यांचं करायचं काय?
मानवाच्या घटनेवर हा देश चालतो. त्या नांदेड जिल्ह्यातल्या भोंडारबद्दा ग्रामपंचायतीच्या ठरावानं बाबासाहेब आंबेडकरांना काळीमा फासणारी घटना पहिल्यांदा तिथं घडली. एका अक्षय भालेराव नावाच्या तरुणानं गावात जयंती साजरी केली. कसायासारखं बोकडाला कसं कापतात तसं कापून रस्त्यावर आतडी फेकून दिली. ही भयानक निंदनीय गोष्ट आहे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात घडली. लोह्या तालुक्यामधल्या एकानं जयंती साजरी घेतली, कुऱ्हाडीचा घाव वर्मी घातला आणि रेणापूरमध्ये लातूर जिल्ह्यामधल्या सालगड्यानं तीन हजार रुपये उसने घेतलेले होते, ते पैसे परत द्या तगादा लावला आणि रॉडनं इतकं बेदम मारलं की तो माणूस मरून पडला. मुंबईमध्ये एका दलित तरुणीवर बलात्कार केला आणि तिला मारून टाकलं. कालची सकाळची घटना तरी इतकी दुर्दैवी आहे. समता, बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही, फुल्यांची समता मातीत मिसळण्याचं काम या राज्यातली राज्यकर्ते करतात आणि तुम्ही आम्ही बांगड्या भरून या शासन व्यवस्थेकडे बघणार आहोत का? यशवंतराव चव्हाणांचा वारसा, वसंतदादांचा वारसा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा पुरोगामी महाराष्ट्र कुठे जातोय? आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या दीनदुबळ्यांच्या मागे नक्कीच उभा राहिलेला आहे. त्या एका बांधवाची हत्या झालेली नाही, आमचा खून झालेला आहे, लोकशाहीचा खून झालेला आहे, समतेचा खून झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जग ओळखतंय बाबासाहेबांना, त्या तत्वज्ञानाला, त्या तत्ववेत्याला. आणि म्हणून ती दलित तरुणाची हत्या नसून एका बुद्ध तरुणाची हत्या आहे, एका बुद्ध अनुयायाची हत्या आहे. बुद्धाला जग ओळखतं.
पंतप्रधान जेव्हा देशाच्या बाहेर जातात सांगतात की मी बुद्धाच्या देशातून आलो आहे. बुद्धाच्या देशातून आल्याच्या नंतर बौद्ध बांधवांच्या हत्या पडतायत, हे जिनेवामध्ये आम्हाला जाऊन सांगावं लागणार आहे, नोडल ऑफिसरला आम्हाला सांगावं लागणार आहे, एस टी एस सी कमिशनला आम्हाला सांगावं लागणार आहे. आणि एक सर्वपक्षीय मोर्चा फार मोठा तेरा तारखेला इथून निघतोय. जसं खैरलांजीच्या वेळेला आपण एकत्र आलो आहोत तसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निंदनीय घटनेचा निषेध करतो आणि थांबतो.
आज गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारच्या घटना घडत आहेत, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली म्हणून अक्षय भालेराव या तरुणांचा निर्घृणपणे खून होतो आणि लागोपाठ तशाच प्रकारच्या घटना राज्यभरामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये घडलेल्या आहेत आणि दलित बांधवांवरती त्या ठिकाणी अन्याय होताना आपल्याला दिसतोय. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवराय, महात्मा फुले, शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या घटना होणं हे आपल्यासाठी अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि जे सरकार या राज्यामध्ये काम करते, मुळात यांचीच मानसिकता अशा प्रकारची आहे आणि अशा प्रवृत्तीला खतपाणी घालण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून होताना दिसते. स्वतःची सत्ता टिकवणं, स्वतःची खुर्ची टिकवणं, त्यांच्या हे लक्षात आले की आगामी निवडणुका, मग महापालिका, स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका असतील, लोकसभा असेल, विधानसभा असेल, या निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव त्यांना आता दिसून येतोय. कारण ज्या पद्धतीचा कारभार मागच्या काळामध्ये त्यांनी केला, देशामध्ये प्रचंड बेरोजगारी, त्या ठिकाणी तरुणांमध्ये प्रचंड नाराजी, आपल्या महाराष्ट्रातले अनेक उद्योग वेगवेगळ्या राज्यामध्ये, गुजरातमध्ये नेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून, त्यामुळे महाराष्ट्रातली जनता या सरकारच्या विरोधात नाराजी त्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या वेगवेगळ्या घटना, जातीय दंगली घडवून आणायच्या, जातीय जाती धर्माच्या नावाखाली लोकांना त्या ठिकाणी भांडण त्यांचं लावायचं, अशा प्रकारचं काम जाणीवपूर्वक या सरकारकडनं होताना दिसतंय. म्हणून आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे. येत्या तेरा तारखेला Pimpri Chinchwad शहरातल्या सर्व राजकीय पक्ष आणि सर्व सामाजिक संघटनांच्या माध्यमातून तहसील कार्यालयावरती आंदोलन आपण करणार आहोत. आणि त्याच्यामागची आमची भूमिका ही आहे, अशा प्रकारच्या घटना आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये होऊ नये यासाठी आम्ही सगळे एकत्र येतो आहोत आणि यासाठी आम्ही सगळेजण जनतेमध्ये जाऊन जनतेला या संदर्भात जनतेमध्ये जागरूकता आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि जोपर्यंत जनता याच्यामध्ये सहभागी होणार नाही तोपर्यंत या अशा या प्रवृत्तीला त्या ठिकाणी आळा बसणार नाही. त्याच्यामुळे या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आमच्या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.
तर आपण सकाळी बघितलं तर राणे कुटुंबातील एका व्यक्तीने अतिशय खालच्या पातळीवरती पवार साहेबांवरती टीका केली, त्याबद्दल काय?
आता त्या राणे साहेबांच्या कुटुंबातल्या व्यक्तीने म्हणजे मुळात त्यांची मानसिकता, त्यांची उंची, म्हणजे पवार साहेबांवर बोल बोलणं म्हणजे एखाद्या म्हणजे पवार साहेबां सूर्यावर थुंकण्यासारखं आहे. पवार साहेबांचं जे काम आहे ते संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला आणि जगामध्ये पवार साहेबांचं काम, पवार साहेबांची ओळख आहे. आणि कुणी उठावं आणि त्यांच्यावरती बोलावं, हे अतिशय चुकीचं आहे. आणि आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. पवार साहेबांच्या विचारातनं, छत्रपती शिरा शिवराय असतील, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारातनं काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अशा प्रकारची अशा प्रकारची विचारधारा, अशा प्रकारचं वक्तव्य कधीच करत नाही विरोधी पक्षाच्या लोकांवरती. परंतु अशा प्रकारे पवार साहेबांवरती बोलून एक चुकीच्या पद्धतीने राणे कुटुंब असेल किंवा इतर मंडळी काही त्या ठिकाणी अशा प्रकारचे वक्तव्य करतात. खरं म्हणजे जनता या लोकांना आगामी काळामध्ये त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. परंतु एक सांगतो, Pimpri Chinchwad शहरामध्ये अशा पद्धतीने जर या लोकांनी जर पुन्हा वक्तव्य केले तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते गप्प बसणार नाही. या संदर्भात आम्ही सुद्धा आमची भूमिका, वेळ पडली तर साहेबांचंही आम्ही त्या संदर्भात ऐकणार नाही.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीनं आम्ही निषेध आंदोलन ज्या केलं होतं. आपण पाहिलं असेल की अक्षय भालेराव या खून प्रकरणामध्ये त्या गावामध्ये त्याचा खून कुठल्या कारणावरून झाला तर जयंती केल्याच्या कारणावरून झाला. जर जयंती केल्यामुळं जर असं आमच्यातील एका बंधूचा जर असा निर्घृण खून होत असेल तर ह्या सरकारचा मी जाहीरपणे निषेध करते की असे जे जातीवादी वृत्तीची जी लोक आहेत अशा लोकांना फाशीची शिक्षाच व्हायला हवी. आणि तिथे जे कोणी सरपंच, जे कोणी तिथले जे ग्रामस्थ होते की ज्यांनी ठराव मंजूर केला होता की इथं जयंती झाली नाही पाहिजे, त्यांच्यावरही कारवाई व्हावी अशी मी तुमच्या माध्यमातून मागणी करते.
असाच एक प्रकार रेणापूर लातूर जिल्ह्यामध्ये झालेला आहे. तीन हजार रुपयासाठी त्या.
आज आपण बघत असाल हे सरकार आज जे आहे ते जातीवादीच आहे. ह्या सरकारला आहे ना आपल्यासारखी जी लोकं आहेत ती नको आहेत त्यांच्यासोबत. त्यामुळे ह्यांच्या डोक्यामध्ये एकच आहे की कुठेही गेल्यानंतर जातीय तेढ निर्माण करायचा, तिथं दंगली कशा पेटतील हे बघायचं. कारण की आपल्याकडं आज समोर आपल्या महागाई आहे, शिक्षण आहे, भरपूर साऱ्या गोष्टींचे प्रश्न आपल्या पुढे उभे आहेत. त्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होण्याकरता हे आपलं लक्ष डायव्हर्ट करतात, ह्या गोष्टींमध्ये आपल्याला अडकून पाडतात. जसं की हे तीन हजार रुपयाचं प्रकरण म्हणतात, त्या गोरगरिबांनी सुद्धा त्यांच्याकडनं जर तीन हजार रुपयासाठी जर हे एवढी मारहाण करत असेल त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई व्हावी आणि त्यांनीही त्या त्याही दोषींना कठोर का शिक्षा व्हावी अशीच एक मागणी व्यक्त. गंगा संजय धेंडे. अक्षय भालेराव प्रकरणामध्ये फास्ट ट्रॅकवरतीच केस चालावी ही ही आपल्याला आपल्या माध्यमातून एक विनंती करते.